पासपोर्ट अर्जासाठी घ्याव्या लागणाऱ्या अपॉइंटमेंटपासून ते टिपिकल सरकारी प्रवासातील पासपोर्टचे अडथळे अखेर आता कमी झाले आहेत. पासपोर्टच्या ऑनलाईन प्रक्रियेची घडी व्यवस्थित बसली असून काही अर्जदारांना अवघ्या दहा दिवसात पासपोर्ट मिळण्यास सुरुवात झाली आहे. विनाविलंब पासपोर्ट सेवा देण्यासाठी परराष्ट्र मंत्रालयाने टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस बरोबर इतर शहरांप्रमाणेच पुण्यातही वर्षभरापूर्वी पासपोर्ट सेवा केंद्र सुरू केले. जून महिन्यापासून पोलीस आयुक्तालयाकडून ऑनलाईन पासपोर्ट व्हेरिफिकेशन प्रक्रिया सुरू झाली आहे. पासपोर्ट अर्जासाठी अपॉइंटमेंट मिळत नाही ही नागरिकांची मुख्य तक्रार होती. मात्र अपॉइंटमेंट देण्याचा कालावधी वाढविल्यापासून नागरिकांच्या तक्रारी कमी झाल्या आहेत. पासपोर्टची वेबसाईट हॅक करून एजंट अपॉइंटमेंट होतात असा आरोपही अनेकांनी केला होता. एकच व्यक्ती अनेक अपॉइंटमेंट घेऊन ऐनवेळी कार्यालयास दांडी मारत असत, त्याचा फटका गरजू अर्जदारांना बसत होता. आता अपॉइंटमेंट घेतानाच पासपोर्टचे शुल्क भरावे लागत असल्याने लोकांच्या अनुपस्थितीचे प्रमाण घटले आहे. त्याचबरोबर पोलिसांकडून व्हेरिफिकेशनचे अर्ज भरण्याची प्रक्रिया आता ऑनलाईन पार पडत आहे, त्यामुळे पेंडन्सीही घटली आहे. विशेष म्हणजे वेळेची बचत झाल्याने काही अर्जदारांना अवघ्या दहा ते पंधरा दिवसातही पासपोर्ट मिळत आहे.